नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा. पाटील यांचं नाव देण्यासाठी भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. दि.बा. पाटलांचं नाव न दिल्यास आमदारकीचा राजीनामा देणार असा इशाराच प्रशांत ठाकूर यांनी दिलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन 30 सप्टेंबरला करण्याचा विचार केंद्र सरकारने सुरू केलाय आणि या उद्घाटनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौऱ्याचं नियोजन राज्य सरकारकडून सध्या केलं जात आहे. त्याच अनुषंगाने नवी मुंबई विमानतळाला दि.बा. पाटील यांचं नाव लवकरात लवकर देण्यात यावं अशी मागणी आमदार प्रशांत ठाकूर यांनी करत इशारा दिलाय.
दि.बा. पाटील साहेबांचं सोडून दुसरं कुठलं नाव दिलं गेलं तर प्रशांत ठाकूर राजीनामा देईल, हे मी तुमच्या समोर पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो. विमानतळाला नाव दि.बा. पाटील साहेबांचंच देणार हा आम्हाला निर्धार आहे आणि दि.बा. पाटील साहेबांचं सोडून कुठलंही नाव जर या ठिकाणी दिलं गेलं तर मीच बोललोय ते शब्द मी पूर्ण करून दाखवेन.